हाय हॅलो नमस्कार, मी Usha lengare आज यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज एकदम झटपट अशी वेट लॉसची रेसिपी सांगते तुम्हाला. तर इथे सगळ्यात अगोदर एक चमचाभर इतकं तूप टाकलेलं आहे. हे देसी गावरान तूप आहे. तर याच्यामध्ये एक चमचाभर तूप टाकून त्याच्यामध्ये छान असं लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकलेली आहे आणि याच्यामध्ये सगळ्या मिक्स भाज्या याच्यामध्ये ओतून घेऊन स्टर फ्राय केलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपण जितकं सूपसाठी आपल्याला पाणी पाहिजे थिकनेसनुसार, म्हणजे पातळ घट्ट असं, तर याच्यानुसार आपण इथे पाणी ओतायचं आहे. आणि यानंतर आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजवून झाल्यानंतर आपण इथे काय करायचं आहे, थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि थोडंसं ब्लॅक साल्ट याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे हे सूप रेडी होतं आणि संध्याकाळी तुम्ही हे सूप पिऊन एकदम पोट टम्म भरू शकता आणि एकदम हेल्दी आहे आणि झटपट असं वेट लॉस करणारं हे सूप आहे. तर तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करा.